विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं बारा ऑक्टोबर रोजी प्रबोधन व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि सत्यशोधक समाज प्रतिष्ठानच्या वतीनं रविवारी बारा ऑक्टोबर रोजी प्रबोधन व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही व्याख्यानमाला दुपारी चार वाजता शाहू भवन, माडा कॉलनी, बाबा पेट्रोल पंप जवळ, छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. या व्याख्यानमालेच्या अध्यक्षस्थानी सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट के ई हरिदास हे राहणार आहेत. यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून भीमराव सरवदे हे पेरियार ई व्ही रामासामी या क्रांतिकारी कार्य या विषयावर बोलणार आहेत. प्राचार्य डॉक्टर विठ्ठल घुगे हे आजच्या परिप्रेक्ष्यात प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार या विषयावर भाष्य करणार आहेत. तसेच प्राचार्य प्रतिमा परदेशी या विषमतेच्या समस्या, कॉम्रेड शरद पाटील यांची भूमिका या विषयावर बोलणार आहेत. या प्रबोधन व्याख्यानमालेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन advocate D R Shelke, advocate Vaishali Dolas, Arvind Khairnar, Bhausaheb Jadhav, Bharat Shirsat, Kishor Dhamale, Satish Chakor, Anant Bhavare, advocate Dhananjay Borde, Rajnand Suradkar, Ratnakumar Salve, doctor Pratibha Ahire, doctor Sunita Shinde, Kanchan Gadekar, Savitri Mahamuni, Savita Abhyankar, Madhukar Khillare, Vasudha Kalyankar, doctor Samadhan Ingale, Mahesh Ninale, Ramdas Abhyankar, Sudhakar Nisarg, doctor Arun Kamble, Amardeep Wankhede यांनी केलंय.